प्रवीणभाऊ दरेकर यांच्यासारखं होण्याची प्रेरणाही पोलादपूरच्या विद्यार्थ्यांना मिळावी, आमदार प्रवीण दरेकर यांची अपेक्षा. काळकाई माता क्रीडा व सामाजिक संस्थेमार्फत स्पोर्ट्स गणवेश वाटप. राज्यातील विविध औद्योगिक, कृषीपूरक तसेच शैक्षणिक संस्थांना मुंबई बँकेमार्फत भरीव आर्थिक मदत करून उभारी देताना पोलादपूर तालुक्यातूनही असे प्रस्ताव येण्याची अपेक्षा आहे. उपस्थितांकडून आपणाबद्दल जी माहिती दिली जाते त्यामागे प्रवीणभाऊंसारखं होण्याची प्रेरणा पोलादपूर तालुक्यातील ग्रामीण दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना मिळावी हा हेतू आहे, अशी प्रांजळ अपेक्षा आमदार प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केली. कोतवाल बुद्रुक येथील काळकाई माता क्रीडा व सामाजिक संस्थेमार्फत स्पोर्ट्स गणवेश वाटपाचा कार्यक्रम पोलादपूर येथील कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला असता आमदार दरेकर बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर गट विकास अधिकारी दीप्ती गाठ, संस्थेचे अध्यक्ष राजेश सकपाळ मागाठणे, महामंत्री कृष्णकांत दरेकर, महाडचे भारतीय जनता पक्ष नेते बिपिन महामुणकर, महेश शिंदे आणि अनिल मोरे, माजी भारतीय जनता पक्ष तालुका अध्यक्ष प्रसन्न पालांडे, माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य मुरलीधर दरेकर, विद्यमान भारतीय जनता पक्ष मंडळ अध्यक्ष वैभव चांदे, नरवीर रेस्क्यू टीमचे रामदास कळंबे, उद्योजक सुनील पवार, उद्योजक जमीर धामणकर, शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, मनसे तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर, ज्येष्ठ शिवसैनिक दशरथ उतेकर, शिक्षक परिषद अध्यक्ष विजय पवार, महाराष्ट्र शिक्षक परिषद राज्याध्यक्ष राजेश सुर्वे, कोतवाल बुद्रुक सरपंच रेखा दळवी, भारतीय जनता युवा मोर्चाचे महेश निकम, शिक्षक नेते सोपान चांदे, रायगड जिल्हा शिक्षक परिषदेचे अध्यक्ष विजय दरेकर तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी भाऊ जरी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये व्यस्त असले, जरी राज्याचं नेतृत्व करत असले तरी एखाद्या तालुक्यातील छोट्यातली छोटी जरी समस्या असती, त्या पोलादपूर तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्ता, एखादा सर्वसामान्य माणूस की ज्याची ओळख नसेल कुणाची, तो जरी भाऊकडे गेला, जरी बँकेत गेला तरी आदराने त्या बँकेमध्ये प्रथम प्राधान्यानं बोलवलं जातं. एक समजा बघा, मुंबई बँक महाराष्ट्रातल्या आशिया खंडातली सर्वात मोठी बँक आहे. या बँकेमध्ये फक्त पोलादपूर तालुक्यातील कुठलाही माणूस, सानेसाहेब बरोबर का नाही, फक्त एकच वाक्य सांगायचं, भाऊनी बोलवलंय, कशाची परवानगीची गरज लागत नाही, डायरेक्ट थेट आपल्याला भाऊंच्या कार्यालयामध्ये स्थान मिळतं. एवढं भाग्य पोलादपूर तालुक्याला केवळ भाऊंच्यामुळे आपल्याला लाभले. आजचं जे ज्वलंत उदाहरण सांगतो, रायगड जिल्ह्यातील एकोणपन्नास शाळा.
तरी या कार्यक्रमाच्या उद्देशाने मी आपल्याकडे भारतीय जनता पक्षाचा पोलादपूरचा तालुका अध्यक्ष या नात्याने वेगळी मागणी या कार्यक्रम करत आहे. भाऊ, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आगामी काळामध्ये येणार आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्या निवडणुकामध्ये निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेला आहे. मी आपणा तालुक्याच्या अध्यक्ष या नात्याने विनंती करतो की आपण महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती समिती असेल, या दोन्ही स्तरावरती उमेदवारीच्या स्वरूपात आपण प्रयत्नशील राहा आणि आमच्या पाठीशी भरपूर उभे राहून या तालुक्यामध्ये आपल्या नेतृत्वाखाली सर्वांगीण विकास करण्याकरता आपला सदस्य तो पंचायत समितीमध्ये असला पाहिजे, आपला सदस्य तो जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये असला पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी करतो आणि या संस्थेला धन्यवाद देतो की अतिशय सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी केलेला आहे. संस्थेचे सर्व अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, सदस्य असतील, आपला पुन्हा पुन्हा मनपूर्वक धन्यवाद देतो, शुभेच्छा व्यक्त करतो या ठिकाणी थांबतो.
जसं की आपल्या हायवेला हॉस्पिटल नव्हतं, मी त्या ठिकाणी सरकारला सांगितलं की अगदी रत्नागिरी पासून त्या पनवेल पर्यंत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाहीये. मी राज्य सरकारला सांगितलं, मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि आता दोनशे खाटाचं हॉस्पिटल आपण महाडला केंबुर्ली या ठिकाणी आपण करतो. पण आपलं आता दोनशे खाटांचं हॉस्पिटल होणार आहे. दोनशे कोटी रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी सरकारनं निधी दिला आहे. असं एक भरीव काम आपण त्या ठिकाणी उभं केलं. आपण या ठिकाणी क्रीडा भवनाची मागणी केली, त्यासाठी सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी आपण करतोय. निश्चितपणे क्रीडा भवन सुद्धा येणाऱ्या काळामध्ये पोलादपूर तालुक्याला आपण उपलब्ध करून देऊ, हा शब्द या निमित्तानं मी आपल्याला देतो. सगळं काही करणं शक्य आहे. आणि या ठिकाणी शहरातल्या मुलांपेक्षा ग्रामीण भागातली मुलं कुठल्याही क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व जास्त दाखवू शकतात. आता आपल्याला आपण गावाकडे जातो, वैभव आपल्याला कोण शिकवतं का स्विमिंग करायला? गावात एवढं पोरगं झालं की नदीत जाऊन टाकले की स्वतःच पोहत. परंतु आता स्विमिंग करणाऱ्यांना ट्युशन, दहा लाख वर्गणी, त्याच्यामागे चार कोच. आपल्या मुलाला कोण ट्रेनिंग देतं का सगळ्या गावातल्या? आपला जो डोह असते, नदी असते, त्याच्यात एवढंच असले की अगदी पाण्यात खाली दोन दोन पाच पाच मिनिटं पोहतात. मग या पोहणार पोहणाऱ्या मुलांसाठी आपण एखादा स्विमिंग पूल करू शकतो का? आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये येण्यासाठी त्याला कुठे आपण ट्रेनिंगला पाठवू शकतो का? आज खेड्यामध्ये, डोंगर दऱ्यामध्ये आमचे त्या ठिकाणचे तरुण रात्रंदिवस धावतात, पळतात, काम करतात. मग जर अशा प्रकारच्या धावण्याच्या शर्यती असतात, मोठमोठे त्या ठिकाणी धावपटू तयार होतात, आमच्या इथला काटक तरुण किंवा तरुणी का होऊ शकत नाही? परंतु आम्ही कधी विचार केला नाही, आम्ही कधी त्यांच्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. मनामध्ये आहे आपली जिल्हा परिषद, सरकार आणि सीएसआरच्या माध्यमातून या मुलांना उच्च प्रतीचं शिक्षण आंतरराष्ट्रीय कसं देता येईल आणि तेही मोठ्या प्रमाणावर पुढे कसे येते याचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत.